बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की पाऊस पडला आहे, पिकाची पेरणीही झालेली आहे, पण खरीप हंगामाची सुरुवात कधी होणार आहे याबद्दल आणखी काय माहिती नाही आहे. पीक विमा भरायचा आहे, सातबाऱ्यासाठी पीक कर्ज घ्यायचं आहे, अशा गोष्टींसाठी सातबाऱ्यावरती पिकाची नोंद होणे आवश्यक आहे. तर यावर्षी खरीप हंगाम कसा असणार आहे, कधी सुरू होणार आहे, पिकाची नोंद कोण करणार आहे, कशी करणार आहे, केव्हापासून सुरू होणार आहे, याबाबत पूर्ण माहिती देणार हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी Propesh आणि तुम्ही पाहता आहात ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे. तर सर्वात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की ई पीक पाहणी आणि डिजिटल क्रॉप सर्वे या दोन वेगवेगळ्या मोबाईल ॲप्लिकेशन आहेत का एकच आहे? तर आपणा सर्वांनाच माहिती आहे, शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D हा कंपल्सरी झालेला आहे आणि याच ॲग्रीस्टॅक संकल्पनेअंतर्गत डिजिटल क्रॉप सर्वे ही योजना केंद्र सरकारने सर्व राज्यांना लागू करण्याचे निर्देश दिले आहे. तर त्याच धर्तीवरती ई पीक पाहणी या मोबाईल ॲपमध्ये आवश्यक विकसन आणि बदल करून डिजिटल क्रॉप सर्वे ही मोबाईल ॲप्लिकेशन अस्तित्वात आलेली आहे. तर डिजिटल क्रॉप सर्वे आणि ई पीक पाहणी या दोन वेगवेगळ्या ॲप्लिकेशन नसून ही एकच ॲप्लिकेशन आहे. तर ई पीक पाहणीमध्ये कोणते विकसन झालेले आहेत, त्याच्यामध्ये काय बदल झालेले आहेत, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिला जो महत्त्वाचा बदल आहे की ई पीक पाहणीमध्ये जे तुमचं लोकेशन आहे फोटो घेण्यासाठी ते काय फिक्स नव्हतं, पण या डिजिटल क्रॉप सर्वेमध्ये शेताच्या बांधावरती जायचं आहे तुम्हाला आणि वीस मीटरच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला दोन फोटो काढणे हे अनिवार्य आहे. जर दोन फोटो काढायचे असतील तर तुम्हाला शेताच्या बांधापासून वीस मीटरच्या आतमध्ये जावं लागणार आहे आणि दोन फोटो तुम्हाला याच्यामध्ये घ्यावं लागणार आहे. त्याच्यासाठी पुढचा बदल हा केलेला आहे की पूर्वीप्रमाणे पहिले शेतकरी पीक पाहणी करायचे आणि राहिलेली पीक पाहणी हे तुमचे गावचे ग्राम महसूल अधिकारी, पूर्वीचे नाव तलाठी, हे करत होते. पण आता यामध्ये शंभर टक्के पिकाची नोंद ही मोबाईल ॲपद्वारे होणार आहे. सुरुवातीचे पंचेचाळीस दिवस आहेत ते शेतकरी करेल आणि त्यानंतर जे राहिलेले जे पंचेचाळीस दिवस आहेत ते तुमचे ई पीक पाहणी सहाय्यक करणार आहेत आणि ई पीक पाहणी सहाय्यकांनी नोंदवलेली शंभर टक्के पिकाची तपासणी ही तुमचे ग्राम महसूल अधिकारी करणार आहेत. तर या व्यतिरिक्त म्हणजे महत्त्वाचा बदल आहे की आता ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे पिकाची नोंद करण्याची कोणतीही सुविधा नाही आहे. शंभर टक्के शेतजमिनीची पिकाची नोंदणी ही आपल्याला या ॲपमधून होणार आहे. तर बऱ्याचदा असं व्हायचं की शेतकऱ्यांनी पिकाची प नोंद केलेली आहे, अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांनी दुरुस्ती केली नाही आणि ती पिकाची नोंद सातबाऱ्यावरती प्रतिबिंबित झालेली आहे. तर अशी प्रतिबिंबित झालेली पिकाची दुरुस्ती यापूर्वी आपल्याला करता येत नव्हती, पण आता मंडळ अधिकारी यांना लॉग इन दिलेलं आहे. सात बारावर तुमची झालेली पिकाची नोंद ही तुम्हाला शंभर टक्के दुरुस्त करता येईल, ही पण सुविधा याच्यामध्ये दिलेली आहे. तर त्याच्या पुढचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न की हे सगळं तर बरोबर आहे, पण खरीप हंगाम हा कधी सुरू होणार आहे? तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये डी सी एसद्वारे खरीप हंगाम हा प्रथमच एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. तर सुरू झाल्या झाल्या याच्यामध्ये पिकाची नोंद हे कोण करणार आहे?
तर सुरुवातीचे पंचेचाळीस दिवस ही पिकाची नोंद शेतकऱ्यामार्फतच होणार आहे व शेतकऱ्याकडून शिल्लक राहिलेली पिकाची नोंद ही ई पीक पाहणी सहाय्यकाद्वारे होणार आहे. त्यांनाही पंचेचाळीस दिवसाची मुदत दिली आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते पिकाची नोंद करता येणार आहे. तर हे मोबाईल ॲप्लिकेशन फक्त अँड्रॉइड फोनवर उपलब्ध आहे. तर प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता व आपल्या पिकाची नोंद करू शकता. तर तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणारा हा व्हिडिओ होता. तसेच तुम्हाला आणखीन काय तुमच्या शंका असतील, तुम्हाला वाटत असेल की ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वेबद्दल आणखी नवीन माहिती हवी असेल, तुमच्या शंकेचं निरसन झालं नसेल, तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये कॉमेंट करू शकता आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याबाबत परत सविस्तर माहिती देऊ.